नमस्कार. ब्रह्मांडनायक स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित शाखा माळेगाव बुद्रुक यांच्या वतीने गुरुपौर्णिमेचे अर्थात व्यासपौर्णिमेचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये त्रेपन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. रक्तदान शिबिराचे हे प्रथम वर्ष होते. या संदर्भात सुहास शिंदे यांनी अधिक माहिती दिली. चला तर पाहूयात नेमकं काय म्हणतायत सुहास शिंदे.
श्री स्वामी समर्थ. आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त पहिल्यांदा सर्वांना शुभेच्छा. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास केंद्र, मारुती मंदिर, माळेगाव यांच्या वतीने आज गुरुपौर्णिमेचा उत्सव आज आम्ही साजरा करतोय. आणि याच्यामध्ये सकाळी आठ वाजता भूपाळीचा एक आरती असते. त्याच्यानंतर आम्ही महाराजांचा अभिषेक हा सामूहिकरित्या करतो. साधारण दीडशे ते पावणे दोनशे सेवेकरी त्या अभिषेकाला उपस्थित होते. आणि त्याच्यानंतर आम्ही सामूहिक गुरु म्हणजे स्वामी चरित्र सारामृत, जो अमृततुल्य असा हा ग्रंथ आहे स्वामींचा, त्याचे सामूहिक पारायण केले. आणि तदनंतर नैवेद्य आरती साडेदहाची झाल्यानंतर आम्ही हा रक्तदानाचा जो आपला प्रोग्राम आहे तो आम्ही केला, म्हणजे अजून तो सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही एक स्वामींची सेवा म्हणून पहिलंच वर्ष आमचं हे आहे आणि स्वामींची सेवा म्हणून हा रक्तदानाचा आम्ही उपक्रम सगळ्यांनी मिळून ठरवला आणि तो आता आम्ही त्याची इम्प्लिमेंट अंमलबजावणी करत आहोत. आम्हाला आनंद आहे की आम्ही स्वामींना गुरुदक्षिणा म्हणून आमचे सेवेकरी आज रक्तदान करत आहेत, ज्यातनं सामाजिक सेवा हा आमचा एकमेव उद्देश आहे आणि तो आम्ही स्वामींच्या चरणी अर्पण करतोय. श्री स्वामी समर्थ.